मंडळी, हा आवाज ऐका आणि हा व्हिडिओ बघा. एकदम चीजी असे हे बॉल्स दिसत आहे. हे चीजी बॉल्स मी बनवलेले आहे उरलेल्या चपातीपासून. यामध्ये ना ब्रेड वापरलाय ना मैदा ना कॉर्नफ्लोअर. विश्वास बसत नाहीये ना? चला दाखवते तुम्हाला. तर हे चीज बॉल बनवण्यासाठी इथे 2 सकाळच्या चपात्या उरल्या होत्या माझ्याकडे, त्या घेतल्या आहेत. या चपात्याचे थोडे छोटे तुकडे करून मोडून ह्या चपात्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि मिक्सरला फिरून घ्यायचं, जोपर्यंत याचं फाईन असं पावडर तयार होत नाही तोपर्यंत, किंवा जोपर्यंत ब्रेड क्रम्ब सारखं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत. असं हे चपात्याचं पावडर बनवून तयार आहे, बाजूला ठेवूया. 2 चपात्या घेतल्या होत्या, त्याच्यासाठी 2 उकडलेले मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत. 3 चपात्या घेतल्या, 3 बटाटे घ्यायचे. एका चपातीसाठी 1 बटाटा हा रेशो तुम्ही लक्षात ठेवा. आता हे बटाटे जे आहे ते किसून घ्यायचे एखाद्या ग्रेटरनी. तुम्ही मॅशर असेल तर मॅशरनी मॅश सुद्धा करून घेऊ शकता. फक्त बटाट्यामध्ये काही गाठी वगैरे नकोत. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये जे आपण चपात्याचं पावडर करून ठेवलं होतं ते पावडर टाकायचं पूर्ण. सोबतच 3 टेबलस्पून एवढं तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाच्या पिठामुळे हे बॉल्स मस्त क्रिस्पी बनतात. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि हिरवी मिरची सुद्धा घालायची. तुम्ही इथे हिरवी मिरचीची पेस्ट सुद्धा घालू शकता. अर्धा चमच चिली फ्लेक्स, अर्धा चमच काळी मिरी पावडर, इथे मी 1 चमच पिझ्झा सीझनिंग टाकलेला आहे. तुम्ही ऑरिगॅनो टाकू शकता. चवीनुसार मीठ, थोडी हळद घालायची कलर येण्यासाठी, आणि अर्धा चमच भाजलेल्या जिऱ्याचं पावडर घातलेलं आहे. तर आता हे बेसिक मसाले तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे टाकू शकता. तुम्ही ऑरिगॅनो, पिझ्झा सीझनिंग किंवा अजून दुसरं काही असं आपल्या आवडीनुसार टाकू शकता. तर आता सगळे मसाले टाकल्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचा आणि गोळा तयार करून घ्यायचा. पाण्याची आवश्यकता बिलकुल नाहीये. बटाट्याच्या मध्ये जे मॉइश्चर असतं त्यामुळे हा गोळा तयार होतो. अजिबात पाणी वापरायची गरज नाहीये. बघा, अशा प्रकारे सगळं साहित्य कंबाईन करून घेतलं आणि गोळा तयार करून घेतला. आता आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत. तर बॉल्स बनवण्याआधी हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत तर छोट्या साईजचा एक गोळा घ्यायचा, त्याला हातावर अशा प्रकारे थोडं दाबून घ्यायचं आणि गोल करून घ्यायचं. गोल केलं की त्याला थोडं प्रेस करायचं असं, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये चीज टाकायचं आहे म्हणून थोडी प्रेस करून झालं की यामध्ये चीजचा क्यूब घालायचा. तर इथे चीज जे क्यूब्स असतात त्याला छोटं छोटं कापून घेतलं आहे, ते वापरलं आहे मी. तुम्ही मोझरेला चीज सुद्धा वापरू शकता. चीज व्यवस्थित या गोळ्यामध्ये सील करून घ्यायचं. बिलकुलही या गोळ्याला क्रॅक वगैरे राहायला नको, नाहीतर जेव्हा आपण हे बॉल्स तळू तेव्हा ते चीज फुटतं आणि तेलामध्ये पूर्ण पसरून जातं आणि तेल सुद्धा खराब होतं. त्यामुळे व्यवस्थित हे चीज या गोळ्यामध्ये सील करून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा बॉल्स तयार झालेले आहे आणि सगळे बॉल्स मी असेच तळून घेतले आहे. 2 चपात्यापासून साधारणतः 20 ते 22 हे cheese balls तयार झालेले होते.
आता हे बॉल्स लगेचच तळून घ्यायचे आहेत. तर तेल आधी मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचं. तेल गरम करून झालं की बॉल्स टाकताना गॅसचा जो फ्लेम आहे तो लोवर करायचा. बॉल्स टाकून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर हे जे cheese balls आहे ते तळून घ्यायचे. आपोआप जोपर्यंत वर येत नाही तोपर्यंत त्याला फिरवायचं नाही. थोडे वर आले की असे चम्मचनी किंवा झारा असतो त्यांनी फिरून फिरून जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही, हे क्रिस्पी होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे. एक दोन चीज बॉल माझे सुद्धा फुटले होते, फुटतात तर काही हरकत नाहीये. तर अशा प्रकारे हे क्रिस्पी असे रोटीचे चीज बॉल करून तयार झालेले आहे. माझ्या घरी तर सगळ्यांना खूप आवडले, त्यांना समजलं सुद्धा नाही की हे चीजी असे बॉल्स मी उरलेल्या चपातीपासून बनवलेले आहेत. एकदम क्रिस्पी होतात आणि मस्त चीजी सुद्धा होतात. तर तुम्ही सुद्धा उरलेल्या चपातीपासून हे मस्त क्रिस्पी, कुरकुरीत आणि चीजी असे चीज बॉल नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.